नमस्कार मित्र हो, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Lagnanantr Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल, इकडे रम्या काव्या आणि नंदिनी यांच्या आईवडिलांच्या संस्कारावर बोट ठेवते. त्यामुळे नंदिनी तिला कानफाटात लावते आणि म्हणते की माझ्या आईवडिलांच्या विरोधात आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्याविरोधात मी काहीही ऐकून घेणार नाही. या सगळ्या गोष्टी वारंवार घडत असल्यामुळे आणि रम्याला कानफाटत मारल्यामुळे वसुआत्या मात्र खूपच चिडते आणि सर्वांना सांगते की आम्ही हे घर सोडून निघून जातोय. त्यावर तिचा भाऊ समोर येतो आणि तिला अडवण्याचा प्रयत्न करतो. मी काय करू तू सांग असं तो म्हणत असतो. इकडे नंदिनी आणि जीवा बोलत असतात. नंदिनी म्हणते माझा काव्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यावर जीवा म्हणतो जर हा विश्वास पुढे जाऊन तुटला तर तुम्ही काय कराल? त्यावर ती म्हणते असं होणार नाही आणि असं झालंच तर मोठी बहीण म्हणून माझी ती हार असेल. इकडे घर सोडून जाताना पुन्हा सर्वजण वसुआत्याला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण वसुआत्या एकच अट घालते की तुझी जी थोरली सून आहे म्हणजेच नंदिनी, तिला माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला सांग, तरच मी थांबेन. आता ह्यासाठी नंदिनीला कसे कन्व्हिन्स करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. नंदिनी रम्याची नाक घासून माफी मागणार का हे पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. यापुढे देखील तुम्हाला नवीन मालिका म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे अपडेट्स देखील या चॅनलवर पुढे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा.